फलटण महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणात सर्वात मोठी अपडेट समोर आली आहे. आरोपी प्रशांत बनकरला पोलिसांनी अटक केलेली आहे. प्रशांत बनकर या आरोपीला पोलिसांनी फलटणमधूनच अटक केल्याची माहिती आहे. आत्महत्या केलेल्या महिला डॉक्टर फलटणमध्ये ज्या घरात राहत होती त्या घरमालकाचा प्रशांत बनकर हा मुलगा आहे. तर प्रशांत बनकर हा स्वतः घरी आला आणि त्यानंतर पोलिसांच्या स्वाधीन झाला असं त्याचा भाऊ सुशांत बनकरनं दावा केलाय. युवतीनं हातावर लिहिलेल्या सुसाईड नोटमध्ये प्रशांत बनकरनं आपला मानसिक आणि शारीरिक छळ केल्याचं लिहिलं होतं. तर दुसरीकडे महिला डॉक्टरच्या आत्महत्येला छत्तीस तासांहून अधिकचा काळ लोटलेला आहे, तरी देखील आत्महत्येस कारणीभूत असणारा P S I Gopal Badne याला अजूनही पोलिसांनी अटक केलेली नाहीये किंवा पोलिसांना अटक करता आलं नाहीये. त्यामुळे पोलिसांच्या तपासावर प्रश्नचिन्ह निर्माण केलं जातंय. एक P S I फरार होतो, मात्र पोलिसांना काहीच माहिती नाही, त्याला अद्याप अटक होत नाही आणि त्यामुळे संताप व्यक्त केला जातोय.
प्रशांत बनकर यांना पुण्यातून अटक केली असं खरं तर एक बातमी होती, मात्र प्रशांत बनकर स्वतः घरात हजर झाले आणि पोलिसांच्या समोर हजर झाला असे झाले असं यांच्या कुटुंबियांचं म्हणणं आहे. आपण त्यांच्याकडून याच्याबाबतची अधिक माहिती घेऊया. काय सांगाल, पुण्यातून अटक केली असं म्हटलं जात होतं, मात्र तुम्ही म्हणताय की घरी ते हजर झाले आणि इथूनच मग पोलिसांच्या स्वाधीन झाले असं तुम्ही म्हणताय, काय?
हां, तो अ, माझा भाऊ इथूनच सरेंडर झाला पोलिसांना. पोलिसांना सांगितलं अगोदर की अ, मी इथे येतोय. ॲक्चुअली पोलिसांनी अ, त्या दिवशी सकाळीच मला आणि माझ्या वडिलांना पोलीस स्टेशनमध्ये अ, बसवून ठेवलेलं सकाळपासून. नंतरनं पोलीस म्हणले की अ, ज्यावेळेस प्रशांत येईल त्याच्यानंतरनच तुझी सुटका होईल. आणि माझ्या आईला आणि माझ्या बहिणीला पोलीस स्टेशनमध्ये थांबवून ठेवलं. हां, की ज्यावेळेस प्रशांत येईल त्याच्यानंतर हे दोघं जातील. आता प्रशांत तर काय अ, म- बाहेर कधी इकडं कधी तिकडं, त्याचा फोन लागाना काय होईना, हे सगळ्या गोष्टी चालूच होत्या. त्याच्यानंतरनं ते अ, पोलीस मला घेऊन इथं घरी आले. त्याच्यानंतरनं आम्ही पोलिसांना म्हणलं आम्ही काही करून कॉन्टॅक्ट करून इकडं तिकडं जाऊन काहीतरी करून त्याला समजून सांगून तो एकतरी येत नाहीये, आम्ही त्याला आणतो, तुम्ही इथं थांबा. तर पोलीस इथं थांबले, आम्ही त्यांना इथं घेऊन आलो. पोलिसांना म्हणलं की आम्ही अ, त्याला आणले. त्याच्यानंतरनं मी आणि माझा भाऊ आम्ही दोघं पोलिसांच्या गाडीत बसलो आणि आम्ही दोघं पोलीस स्टेशनला गेलो. पोलीस स्टेशनला गेल्यानंतरनं त्यांनी मला सोडून अ, दिलं आणि ते त्यांनी सही पण घेतली की तुमच्या वडिलांची माझ्या, की तुमच्या मुलाला आम्ही अ, सुशांत बनकर ह्या मोठ्या मुलाला सोडून देतोय आणि लहान मुलाला अटक करतोय. आणि हे अ, पोलिसांनी त्याला इथनं माझ्या घर घरातून अ, अटक केली, ताब्यात घेतली.
आहेत. खरं ही बातमीतली आणखीन एक अपडेट आहे की पोलिसांनी पुण्यातून अटक केली नाही तर प्रशांत बनकर स्वतः घरी आले आणि पोलिसांच्या स्वाधीन झाले असे यांच्या कुटुंबियांचं म्हणणं आहे. कॅमेरामॅन तुषार जाधव, समी सचिन जाधव, news eighteen Lokmat, Phaltan, Satara.
तर प्रशांत बनकर याला पोलिसांनी अटक केलेली आहे. त्याच्या राहत्या घरातूनच त्याला अटक करण्यात आली असल्याचं कळतंय.
कॉल प्रशांत बनकर यांना जायचे असं एक त्यातून दिसतंय आपल्याला बोलण्यातून यांच्या. प्रशांत बनकर यांची बहीण सुद्धा आपल्यासोबत आहे, आपण त्यांच्यासोबत बोलूयात. काय सांगाल मॅडम, आपल्याला काय यातली माहिती आहे आणि जे प्रशांत बनकर यांना आता अटक झालेली आहे याबद्दल काय सांगाल?
अ, पहिली गोष्ट म्हणजे अ, त्या डॉक्टर होत्या. त्या अ, म्हणजे फॅमिली मेंबरसारख्या झाल्या होत्या. आम्ही सगळेच कॉन्टॅक्टमध्ये असायचो त्यांच्या. अ, म्हणजे पूर्ण म्हणजे बहीण असल्यासारखं. तर अ, ॲक्चुअली भैय्या कॉन्टॅक्टमध्ये नव्हता, कारण तो इथं नसायचाच आणि मी इथं यायची, आईकडे राहायची, त्यामुळे आमचं बहिणीसारखं रिलेशन झालं होतं. त्यांना म्हणजे टेन्शन असायचे, डिस्टर्ब असायचे, ते सांगायचे पण जॉबमध्ये खूप टेन्शन असतं, सोपं नसतं असं ते सांगायच्या. त्यातून असं वाटायचं की त्यांना तिथं खूप स्ट्रेस आहे, टेन्शन आहे आणि त्या अशा थोड्या अ, म्हणजे अशा वाटत होत्या खूप अशा मेंटली डिस्टर्ब आहेत म्हणून. तर अ, त्याचं आत्ता इथं येणं म्हणजे ह्या ह्या मंथमध्ये झाल्यानंतर ओळख झाली. ओळख झाल्यानंतर पण अ, म्हणजे अ, तिने थोडंसं कॉल वगैरे जास्त करायला सुरुवात केली होती. त्याच्यानंतर ना तिने म्हणजे त्याला प्रपोज वगैरे केलं होतं पंधरा दिवसापूर्वी. भैयानी स्पष्ट सांगितलं होतं, मॅडम तुम्ही मला म्हणजे दादा पण म्हणत होते त्या, ह्याला दादा म्हणतात, आम्हाला दीदी दादा, असं काय नाहीये, आपली फॅमिली असं नाही का. त्यानंतर तो विषय क्लोज झाला होता. त्यानंतर कॉन्टॅक्ट वगैरे काही नव्हतं. त्याच्यानंतर आत्ता आम्ही शनिवारी आलो पुण्यावरून. लक्ष्मीपूजन दिवशी आम्ही म्हणजे मी माझ्या घरी होते. हे सगळी म लक्ष्मीपूजन वगैरे घरातल्यासारखं मॅडमनी सगळं म्हणजे दिवे वगैरे रांगोळी म्हणजे घरातल्यासारखं सगळं केलं. त्याच्यानंतर फोटो वगैरे काढून झाले. नंतर ना असं बसले होते हे सगळे, तेव्हा ते म्हणले तुम्ही फोटो व्यवस्थित, डॉक्टर बोलले त्याला, तुम्ही फोटो व्यवस्थित काढले नाहीत वगैरे. तो एवढंच बोल आणि ते जास्त बोलल्या, तुला कळत नाही का असं. मॅडम असं बोलू नका, मला आवडत नाही. तो एवढंच बोलला. त्याच्यानंतर ना मग त्यांना त्याच्यावरून राग आला. त्या म्हणाल्या मी ऑलरेडी मेंटली खूप डिस्टर्ब आहे, मला खूप टेन्शन आहे. मग त्या खूप त्याला सांगायच्या की टेन्शन आहे असं. तो म्हणायचा मॅडम तुम्ही मला मला म्हणजे एवढं सांगताय, पण म्हणजे तुम्ही मला पण टॉर्चर केलं होते ना असं. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी ज्यावेळेस तो इथून गेला, फ्रेंडकडे गेला तो आजारी म्हणून, त्याच्यानंतर त्याला खूप तिने टॉर्चर केलं, खूप कॉल आले ते अ, की तुम्हाला माझी काळजीच नाहीये, तुम्हाला मी एवढं माझे टेन्शन सांगते. तो म्हणाला मॅडम एक तर आपली ओळख आत्ता झाली, तुमचा माझा एवढा काय रिलेशन संबंध नाहीये, तुम्ही मला खूप टॉर्चर करताय, मला माझी टेन्शन आहे, मला खूप तुमचं तुम्ही सारखं कॉल करून करून म्हणजे जवळजवळ कंटिन्यू कॉल करत होते त्याला दोन दिवसामध्ये. आणि मी काल जे बोललो त्याचा राग आला तर मी तुम्हाला सॉरी पण बोलतो. हे सगळं आहे त्याच्या मोबाईलमध्ये, आमच्याकडे प्रूफ आहे.
तर ती म्हणाली तुमचा काही म्हणजे तुमच्यामुळं मला हे मी हे करत नाही. तिने सांगितलं होतं मला एवढं टेन्शन आहे, जॉबचं टेन्शन आहे. फक्त ती एवढंच म्हणायच्या की आम्हाला दुसरं टेन्शन आहे, पर्सनली टेन्शन आहे, एवढंच बोलत होतं ते त्याला. मग त्यातून तो बोलायला तुम्ही मी येतो मित्राच्या इथून, घरी या, आई नाना आपण बसू, तुम्हाला तुम्हाला वाटतंय ना, ते म्हणलं काळजी नाही, तुम्ही सांगा काय आहे तुमचा प्रॉब्लेम ते, तर तुम्ही मला असं मेंटली डिस्टर्ब नका करू. पण ती ना खूप ब्लॅकमेल करत होती त्याला. ते सगळं मिळेल तुम्हाला नंतर समजेल, सगळं आहे आमच्याकडं.
हं. हं.
आणि त्याच्यानंतर ना मग तो फ्रेंडच्या इथं गेला हॉस्पिटलमध्ये, ते तो म्हणाला मॅडम आपण नंतर बोलू, मी घरी आल्यावर तुम्ही घरी या, आपण बोलूया. त्याच्यानंतर मग त्याने त्याचे म्हणजे कॉल तिथे येत होता, नंतर त्याने रिसिव्ह नाही केले, शेवटचे कॉल त्याला येत होते एवढंच.
हं. हं.
त्याचं असं म्हणजे माझ्या भावाचं तो असताना तुम्ही म्हणजे हे करू शकता, तो असा एवढा शांत मुलगा आहे आणि तो खूप शेवटपर्यंत त्यांना समजून सांगत होता, मॅडम तुम्ही जो मला त्रास देताय त्यामुळं तुम्हाला मला खूप मेंटली त्रास होतोय, तुम्ही असं म्हणजे हां
म्हणजे तुमचं म्हणणं आता असं आहे की तुमचा भाऊ निर्दोष आहे.
हो आहे, आणि हे आम्ही सिद्ध पण करणार आहे, आमच्याकडे सगळे प्रूफ आहेत. पण त्या मॅडमनी तो दुसरा जो जे काय त्यांचा मॅटर आहे त्या टेन्शनमध्ये त्या म्हणाल्या माझा दुसरा मॅटर झालाय, त्या टेन्शनमध्ये असताना तो बोलला ना त्या दिवशी तुम्ही असं बोलायचं नाही, मला आवडत नाही, तसं बोलल्यामुळं मला आणखीन टेन्शन आलं, म्हणजे तुम्ही मला आणखीन टेन्शन दिलं. तर असं बोलून त्याला ब्लॅकमेल नंतर केलं आणि त्यांना राग हा होता आणि त्या खूप त्याला त्रास देत होत्या प्रपोज केल्यानंतर. ते सगळं आहे आमच्याकडं.
ठीक ठीक, ओके.
हा ठीक आहे.
तर ही आपण बनकर कुटुंबियांची माहिती सगळी आपण ऐकली. खरं पाहायला गेलं तर यांचं म्हणणं आहे की संबंधित आत्महत्या केलेल्या मुलीकडून प्रशांत बनकरला त्रास दिला जायचा असं म्हणणं आहे आणि कुटुंबियांचं म्हणणं आहे प्रशांत बनकर हा आमचा पूर्णपणे निर्दोष आहे आणि आम्ही हे सिद्ध करून दाखवू असं सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे. कॅमेरामॅन तुषार जाधव, समी सचिन जाधव, news eighteen Lokmat, Phaltan, Satara.
महिला डॉक्टरच्या आत्महत्येला छत्तीस तासांहून अधिकचा काळ उलटलेला आहे, तरी देखील आत्महत्येला कारणीभूत असणारा पीएसआय gopal badneला अजूनही पोलिसांना अटक करता आलं नाहीये. त्यामुळे पोलिसांच्या तपासावर प्रश्नचिन्ह निर्माण केलं जातंय. एक पीएसआय फरार होतो, मात्र पोलिसांना काहीच माहिती नाहीये, त्याला अद्याप अटक होत नाही, त्यामुळे संताप व्यक्त केला जातोय.
हे जर इतर कोणाचं सरकार असतं तर या महिलांवरील हल्ले, अत्याचार, खून या विरोधामध्ये सत्ताधारी पक्षाच्या महिला नेतृत्वानं, महिला आमदारांनी रस्त्यावर तांडव केला असता. मग आता ह्या सगळ्या गप्प काय, कसली वाट पाहताय?
अत्यंत चित्र गंभीर आहे या महाराष्ट्रात. सरकार सरकारसारखं काम करत नाही, सरकारची प्रशासनावर पकड नाही, गृह खातं अजगराप्रमाणे निश्चित पडलेलं आहे. अशा पद्धतीत या राज्यातील महिला असतील, तरुण असतील, वृद्ध असतील, त्यांची सुरक्षा वाऱ्यावर आहे.
फलटणमधील डॉक्टर आत्महत्या प्रकरणातील आरोपीचा पंढरपुरात शोध घेतला जातोय. निलंबित P S I Gopal Badne याचं शेवटचं लोकेशन हे पंढरपुरात असल्याची माहिती मिळते. पंढरपूर पोलिसांकडून आरोपीचे शोधकार्य सुरू करण्यात आलेलं आहे. काल रात्री gopal badne याचं पंढरपुरात लोकेशन होतं अशी माहिती पोलिसांना मिळाली आणि त्याच पार्श्वभूमीवर निलंबित P S I Gopal Badne याचा पंढरपुरात शोध घेतला जात असल्याचं कळतंय. आणि या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी वीरेंद्र उत्पात आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. वीरेंद्र,
प्राजक्ता, फलटणमधले डॉक्टर आत्महत्या प्रकरणातील आरोपी मुख्य जो एक निलंबित पी एस I आहेत gopal badne यांचं लोकेशन कालचं पंढरपूरमध्ये असल्याची माहिती आहे. पोलीस शोध कार्य सुरू आहे कालपासून. मात्र आता जी आहे लेटेस्ट अपडेट, नेमके जे संशयित आरोपी आहेत ते पंढरपुरात आहेत का इथून पुढे कुठे गेलेले आहेत ह्याची माहिती मिळालेली नाही. मात्र पंढरपूरमध्ये ते आले होते आणि त्यांचं लोकेशन इथं दाखवत होतं, त्याप्रमाणे शोध कार्य चालू आहे.
बरं वीरेंद्र, अपडेट घेत राहू.
प्राजक्ता.
तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी.